ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना शेअर बाजार गणेशवाणी चॅनलतर्फे श्रीयुत गणेश अशोक सांडगे यांचा नमस्कार. मित्रांनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व भारतीय बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी लगेच करून बेल आयकॉन म्हणजे घंटीचे बटन दाबावे. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी काहीही खर्च येत नाही व बेल आयकॉन दाबल्यामुळे तुम्हाला सर्व व्हिडिओ विना अडथळा पाहता येतात व चॅनलवरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे तुम्हाला यूट्यूबतर्फे नोटिफिकेशन मिळते. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, आर्थिक परिस्थिती सुधारण्याची मनापासून इच्छा आहे, त्यांनी आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आवश्यक असलेल्या शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान देणाऱ्या शेअर बाजार गणेशवाणी चॅनलला बराचसा वेळ द्यावा व व म्हणजे सर्व झालेले व येणारे व्हिडिओ संपूर्ण पाहावेत किंवा ऐकावेत ही विनंती. तर मित्रांनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत हो होता येते याची बऱ्यापैकी आपल्या देशात जागृती झाली आहे. त्यासाठी डीमॅट काढण्याचे प्रमाणसुद्धा वाढलेले आहे. परंतु मित्रांनो, फक्त डीमॅट काढून किंवा कोणताही अभ्यास न करता कुणीतरी सांगितले म्हणून शेअर्स घेतले तर त्यातून नफा होईलच याची खात्री नाही. परंतु एखाद्या कंपनीचा प्रॉपर अभ्यास करून शेअर्स खरेदी केला तर त्यातून नफा होण्याची शक्यता कित्येक पटीने वाढते. मित्रांनो, शेअर गुंतवणूक करण्यासाठी त्या शेअरच्या कंपनीचा अभ्यास केला पाहिजे हे सर्वांना पटते, परंतु अभ्यास काय करावा हे माहीत नसते. तरी आज मी तुम्हाला डायव्हर्सिफाईड सेक्टरमधील टॉपची तसेच आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेल्या सुमारे दहाव्या नंबरची कंपनी असलेल्या I T C म्हणजेच म्हणजेच इम्पेरियल टोबॅको कंपनी ह्या कंपनीचा अभ्यास व ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे की नाही हा निष्कर्ष सांगणार आहे. तरी संपूर्ण व्हिडिओ पाहावा किंवा ऐकावा ही विनंती. मित्रांनो, प्रत्येक कंपनीचे सहा मुद्दे स्वतंत्र वही करून लिहून घेतले तरी चालतील, कारण मी भरपूर कंपन्यांचे ॲनालिसिस आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. तर मित्रांनो, आजची कंपनी आहे I T C. तर मित्रांनो, I T C company गुंतवणुकीसाठी उत्तम आहे का हे पाहण्यासाठी पुढीलप्रमाणे सहा गोष्टींचा अभ्यास करावा लागेल. तसेच तुम्ही कमेंटमधून सांगाल त्या कंपन्याचे सुद्धा मी स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो, समजा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये एखादी कंपनी आहे व ती चांगली आहे का वाईट आहे याचा अभ्यास करायचा असल्यास त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीवर सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, जास्तीत जास्त कंपन्यांची नावे कमेंट करावेत ही विनंती. तर मित्रांनो, आज दिनांक आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर आत्ता I T C कंपनीचा अभ्यास चालू करू. मित्रांनो, I T C कंपनीचा अभ्यास चालू करताना प्रथम मुद्दा म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे ती कंपनी डायव्हर्सिफाईड सेक्टरमधील आहे व त्या कंपनीचे नाव I T C म्हणजेच इम्पेरियल टोबॅको कंपनी हे आहे. मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय? चालू किंमत म्हणजेच आजची किंमत. तर मित्रांनो, I T C कंपनीची आजची किंमत आहे चारशे चौऱ्याहत्तर रुपये नव्वद पैसे. तिसरा मुद्दा बावन्न विट बावन्न आठवड्याचा हाय लो म्हणजेच बावन्न आठवड्याचा म्हणजेच सुमारे तेरा महिन्यांचा कंपनीचा जास्तीत जास्त म्हणजे त्या कंपनीची तेरा महिन्यातील जास्तीत जास्त किंमत किती झाली होती व कमीत कमी किंमत किती झाली होती याचं रेकॉर्ड म्हणजेच बावन्न आठवड्याचा हाय लो. तर मित्रांनो, I T C कंपनीचा बावन्न वीक हाय लो आहे म्हणजे हाय आहे पाचशे अठ्ठावीस रुपये पन्नास पैसे व लो आहे तीनशे नव्याण्णव रुपये पस्तीस पैसे. म्हणजेच I T C कंपनीचा शेअर्स बावन्न आठवड्यात पाचशे अठ्ठावीस रुपयांच्या उच्च किमतीपर्यंत गेला होता व तीनशे नव्याण्णव रुपयेच्या लो किमतीपर्यंत म्हणजे कमी किमतीपर्यंत आला होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच मागे गेल्यास दोन वर्षापूर्वी I T C कंपनीचा शेअर्स तीनशे पंचवीस रुपयाला होता. तसेच किमतीच्या बाबतीत अजून पाच वर्षे मागे गेल्यास I T C कंपनीचा एक शेअर्स एकशे चौतीस रुपयाला मिळत होता.
मित्रांनो, चौथा मुद्दा चौथा मुद्दा म्हणजे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय? बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय? तर त्या कंपनीचा आजचा भाव म्हणजे आत्ताची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्व शेअर्सची संख्या. थोडक्यात आत्ता ह्या ह्या क्षणाला I T C कंपनीचे सर्वच्या सर्व म्हणजे बाजारातील सर्वच्या सर्व शेअर्स विकले तर ती किंमत किती होईल? तर ती किंमत होईल पाच लाख चौऱ्याण्णव हजार एकशे अडतीस करोड रुपये. म्हणजेच I T C कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे पाच लाख चौऱ्याण्णव हजार एकशे अडतीस करोड रुपये. मित्रांनो, पाचवा मुद्दा पाचवा मुद्दा म्हणजे मागील पाच वर्षाचा नफा तोटा. तर मित्रांनो, I T C कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा तोटा जर बघितला तर दोन हजार चोवीस साली I T C कंपनीला वीस हजार सातशे तेवीस करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार तेवीस साली एकोणीस हजार चारशे सत्तावीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली पंधरा हजार चारशे पंच्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली तेरा हजार तीनशे एकोणनव्वद करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार वीस साली पंधरा हजार पाचशे चौऱ्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, नेट प्रॉफिट म्हणजे काय? तर कंपनीचे सर्व देणी देणी वजा जाता उरणारी रक्कम म्हणजेच निव्वळ नफा, नेट प्रॉफिट. तर नेट प्रॉफिट जर बघितला I T C कंपनीचा तर दोन हजार वीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत I T C कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढता आहे. कंपनीला कधीही तोटा झालेला नाही. मित्रांनो, सहावा मुद्दा म्हणजे काय? तर त्या कंपनीचा त्या कंपनीच्या शेअरचा शेअर होल्डिंग पॅटर्न. तर I T C कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर I T C कंपनीमध्ये एफ आय आय म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर यांचा हिस्सा आहे चाळीस पॉईंट त्रेपन्न टक्के. दुसरा घटक म्हणजे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्याच्यात कोण कोण येतं? तर घरेलू गुंतवणूकदार संस्थेमध्ये मोठमोठ्या बँका, नंतर विमा कंपन्या, तसेच म्युच्युअल फंड अशा मोठमोठ्या संस्था ज्या एकत्र शेअर्समध्ये खरेदी करतात, तर त्या संस्थांकडे I T C कंपनीचे सुमारे चव्वेचाळीस पॉईंट त्रेसष्ट टक्के शेअर्स आहेत. तसेच I T C कंपनीमध्ये पब्लिकचे म्हणजे आम आदमीचे सुमारे चौदा पॉईंट त्र्याऐंशी टक्के शेअर्स आहेत.
मित्रांनो, I T C कंपनीच्या सहा मुद्द्यांचा जर अभ्यास केला तर निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, कंपनीचा नफा सतत वाढत आहे, त्यामुळेच कंपनीचा शेअर सतत नवनवीन उच्च किंमत दाखवत आहे. म्हणजेच दोन वर्षापूर्वी तीनशे पंचवीस रुपये, पाच वर्षापूर्वी एकशे चौतीस रुपयेला मिळत असलेला कंपनीचा एक शेअर्स सध्या चारशे चौऱ्याहत्तर रुपयेला मिळत आहे. थोडक्यात थोडक्यात I T C कंपनीत पाच वर्षापूर्वी एकशे चौतीस रुपये गुंतवले असते तर ते जे आत्ता चारशे चौऱ्याहत्तर रुपये झाले असते. मित्रांनो, पाच वर्षापूर्वीच बँकेत जर एकशे चौतीस रुपये गुंतवले असते तर ते जे आत्ता किती रुपये झाले असते हे मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन, कंपनीच्या शेअर्स कंपनीचा शेअर्स होल्डिंग पॅटर्ननुसार सर्वात जास्त हिस्सा डी आय आय म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर जे घरो म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्थेकडे आहे. प्रमोटर म्हणजेच मालकाकडे कंपनी कंपनीच्या शेअरचा काहीच हिस्सा दिसत नाही. निष्कर्ष क्रमांक तीन, कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत आहे, परंतु प्रवर्तक म्हणजेच कंपनीच्या मालकाकडे कंपनीचे काही शेअर्स नाहीत, त्यामुळे कंपनी गुंतवणुकीसाठी बरी आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, उत्तम कंपन्यांमध्ये मालकाचा म्हणजेच प्रमोटरचा हिस्सा सुमारे पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असतो, तर I T C कंपनीमध्ये प्रमोटरचा हिस्सा काहीच नाही, त्यामुळे ती कंपनी नेट प्रॉफिटनुसार जरी उत्तम दिसत असली तरी गुंतवणुकीसाठी उत्तम नाही. मित्रांनो, I T C कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. कोणतीही अडचण असेल किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच I T C कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रियजनांशी शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.